नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ignite academy कडनं BMC संदर्भात बॅचेस पण अनाऊन्स केला आहे, सेपरेट बॅचेस विषयानुसार पण अनाऊन्स केला आहे आणि विशेष महत्त्वाची बाब आपण टेस्ट सिरीज सुद्धा अनाऊन्स केली. टेस्ट सिरीज ही महाराष्ट्रात तुम्हाला कोणीच सध्या देणार नाही आहे. ही टेस्ट सिरीज ignite academy नेच चालू केलेली आहे, कारण ignite academy ने मागील काही दिवसापासून, महिन्यापासून, वर्षापासून T C S I B P S pattern ओळखून येणाऱ्या एक्झामला धरून आपलं स्वतःचं बुक पण अवेलेबल आहे. तुम्हाला बुक लिस्टमध्ये सांगितलं मी, मार्केटला बुकसुद्धा तुम्हाला प्रॉपर मिळणार नाही, तर बुकसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. हे बुकसुद्धा तुम्हाला ह्या एक्झामसाठी महत्त्वाचे आहे. आता आपण बघूया ही टेस्ट सिरीज कशी घ्यायची. ही जी टेस्ट सिरीज आहे ना ती दोनशे नव्याण्णव प्लस जी एस टी आहे. साधारणतः सव्वा तीनशे साडेतीनशे रुपयेपर्यंत तुम्हाला जाईल टेस्ट सिरीज. दहा फुल लेंथ टेस्ट आहे, म्हणजे जवळपास तुम्ही जर बघितलं तर एक हजार क्वेश्चन तुम्हाला इथे सोडवायला मिळणार. किती? एक हजार क्वेश्चन तुम्हाला सोडवायचे, दहा टेस्ट. आता ही टेस्ट कशी आहे, उगाच टेस्ट नाही, ही टेस्ट जसा पॅटर्न I B P S आता राबवणार आहे, म्हणजे चार सेटमध्ये, म्हणजे at a time A set, B set, C set, D set सोडवायचा आहे, म्हणजे पंचवीस पंचवीस मिनिटाचा कालावधी दिलेला आहे. त्याच टाईपची ही टेस्ट तुम्हाला इथे अवेलेबल होते. ही टेस्ट तुम्हाला अभ्यास करताना खूप महत्त्वाची असणार आहे. इथून पाठीमागच्या एक्झाम तुम्ही दिली असेल तर एका वेळेस मराठी पंधरा प्रश्न, पंचवीस प्रश्न, इंग्लिश पंचवीस प्रश्न असे होते, पण इथे आता तशी आहे का? नाही. तुम्हाला एका वेळेस फक्त पंचवीस प्रश्न, त्यात पण चारही विषय मिळणार आहे, शिफ्ट होणार आहे, परत शिफ्ट होणार आहे. त्या टाईपची टेस्ट सिरीज तुम्हाला इथे अवेलेबल केली जाणार आहे. आता ही टेस्ट तुम्हाला मी तुम्हाला जसं आता सांगितलं, BMC ने जशी घेतली तशीच आहे, तुमच्या अभ्यासासाठी ही खूप महत्त्वाची टेस्ट सिरीज असणार आहे. जसे तुमची टेस्ट सिरीज इग्नाइट BMC घेणार आहे बघा, अशी टेस्ट सिरीज तुमची मी बऱ्याच वेळेस तुम्हाला सांगितली, या पद्धतीची टेस्ट सिरीज आहे. ए सेटमध्ये पंचवीस प्रश्न सोडवायचे, प्रत्येक विषयाचे सहा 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 आणि एकाचे सात आहे, पंचवीस मिनिटात. इथून शिफ्ट होता बी मध्ये, इथून शिफ्ट होता सी मध्ये, इथून शिफ्ट होता डी मध्ये. ए ए मधून बी मध्ये शिफ्ट झाला की ए बघता येत नाही, बी मधून सी झाला की बी बघता येत नाही, सी मधून डी झाला का सी बघता येत नाही, आणि हा संपला का डायरेक्ट सबमिट होतो. येतं लक्षात? सो अशाच पद्धतीची टेस्ट सिरीज आपण घेणार आहोत. ही कशी घ्यायची मग, how to purchase test series ॲपवरती कशी परचेस करायची आहे, परचेस करण्याची प्रोसेस थोडक्यात समजून घ्या. मोबाईल ओपन करायचं, लगेच मोबाईलमध्ये जायचं, मोबाईलमध्ये टाकायचं ignite academy. बघा हा लोगो, असा लोगो येतो बघा, पेन आहे आपला, असा लोगो येतो. हे ओपन करायचं आहे, इथे ओपन करायचं, आता इन्स्टॉल करायचं, इथे ओपन मी ऑलरेडी केलं म्हणून ओपन आहे. इन्स्टॉल करायचं, इन्स्टॉल केलं की तुम्हाला खाली दिसतंय, खाली इथे इथे बघा, इथे वरती ऑप्शन आहे, हा बाण आहे, ह्या बाणावर क्लिक करा. ह्या बाणावरती भरपूर सारे ऑप्शन येतात, त्यापैकी एक ऑप्शन घ्यायचा आहे सरळ सेवा भरती. ओके, सरळ सेवा भरती घेतल्यानंतर तुम्हाला जायचंय सरळ सेवा भरतीमध्ये बघा असे ऑप्शन तुम्हाला दिसतील. या ऑप्शनमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज दिसतोय, टेस्ट सिरीज बघा, टेस्ट सिरीज वरती क्लिक करायचंय, बरोबर. टेस्ट सिरीज वरती क्लिक केलं की तुम्हाला पुढे जायचंय. टेस्ट सिरीज नंतर पुढचा ऑप्शन तुम्हाला इथे टेस्ट सिरीज दिसतात सगळ्या, यापैकी बृहन्मुंबई महानगरपालिका ऑनलाईन टेस्ट सिरीज ही घ्यायची आहे. बाय नाव वरती क्लिक करायचं आहे. बाय नाव वरती क्लिक केलं की हा ऑप्शन ओपन होतोय, बृहन्मुंबई महानगरपालिका ऑनलाईन टेस्ट सिरीज दोनशे नव्याण्णव, पाचशे नव्याण्णवची टेस्ट आता दोनशे नव्याण्णव अवेलेबल आहे. दोनशे नव्याण्णव प्लस तुम्हाला इथे जीएसटी पण, जेव्हा बाय नाव कराल तेव्हा जीएसटी तुम्हाला इथे लागू होणार आहे. मग बाय नाव केलं की तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला पेमेंट शीटवर घेऊन जात आहे, तुम्हाला पेमेंट करायचं. पेमेंट झाल्यानंतर मग तुम्हाला पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला दिसतंय किंवा आत्ताच गेल्यानंतर तुम्ही जिथं परचेस करू शकता, पण फुल लेंथ टेस्ट पहिली जी आहे ना, पहिली तुम्ही जर बाय जरी नाही केलं तर तुम्हाला पहिली टेस्ट सिरीज जी आहे ना ती फ्रीमध्ये बघा, ही पहिली टेस्ट सिरीज ही सगळ्यांना फ्री टेस्ट सिरीज मिळणार आहे. पहिल्यांदा फ्री आहे तुम्हाला. ही एकदा सॉल्व्ह करून बघा आणि तुम्हाला वाटलं की टेस्ट सिरीज मला उपयोगाची आहे या प्रोसेसमध्ये, मग बाकी टेस्ट सिरीज तुम्ही जॉईन करू शकता आणि बाकीच्या टेस्ट सिरीज सोडू शकता. ही ओपन आहे, बाकीच्या लॉक असणार आहे. मग पुढे गेल्यानंतर ही टेस्ट सिरीज आता पुढे जाण्याच्या अगोदर ignite academy च्या ह्या बॅचेस सेपरेट सेपरेट आपण अनाऊन्स केलेल्या आहेत. नक्कीच तुम्हाला याचा उपयोग होणार आहे. उपयोग होणार असेल तर जॉईनच करा, पण मी तुम्हाला प्रॉमिस करतो की या दीड महिन्यामध्ये प्रॉपर वेने अभ्यास करायचा असेल तर तुम्ही ignite academy ची फुल बॅचेस जॉईन करा. सेपरेट सेपरेट तर आहे, ज्यांना आवश्यकता वाटते की मला एखादा विषयच आवडतो त्यांनी सेपरेट करा, पण मी सांगेल तुम्हाला फुल लेंथ बॅच जॉईन करा. पुढे बघा, आता तुम्ही ओपन केली, एक टेस्ट ओपन केली, टेस्ट ओपन केल्यानंतर बघा ग्रुप ए चालू आहे तुमचा. आता ग्रुप ए, तुमच्या ग्रुप ए साठी बघा पंचवीस प्रश्न, इथे वेळ पण चालू आहे, किती वेळ तुम्ही देता ते पण तुम्हाला इथे दिसतंय, किती वेळ शिल्लक आहे ते पण दिसतंय तुम्हाला बघा, बरोबर. या इथे खाली एक ऑप्शन तुम्हाला दिला बघा, काय दिलंय, you can not switch to another section before submitting this section. म्हणजे काय, हा सेक्शन सबमिट केल्याशिवाय बी सेक्शनला तुम्ही जाऊ शकत नाही. मग ए सेक्शन तुम्ही सबमिटच करावं लागतो, म्हणजे टोटल पंचवीस प्रश्न सोडावे लागतात. तुमचे जर पंधरा मिनिटात सोडून झाले तर पुढे जाता येईल का? नाही, तुम्हाला पंचवीस मिनिटं वापरायचे आणि पंचवीस मिनिटात पंचवीस प्रश्न सोडवायचे. पंचवीस मिनिटात तुम्ही दहा प्रश्न सोडवले तरी चालतंय, तुम्ही पंचवीस सोडवले तरी चालतंय, पण पंचवीस मिनिटाशिवाय पुढच्या सेक्शनला जाता येत नाही. मग मी गेलो सेकंड सेक्शन, बघा दिसतोय मला ग्रुप ए कंप्लीट झालाय माझा, आता ग्रुप बी चालू आहे, यामधला हा प्रश्न मी सोडवतोय. हे प्रश्न सोडवतोय की चार ऑप्शन खाली दिसतं बघा. पहिला ऑप्शन आहे सबमिट टेस्ट, म्हणजे ग्रुप बी सबमिट करायची तुम्हाला, ओके, पंचवीस मिनिटानंतर सबमिट होणार ती. दुसरं मार्क अँड नेक्स्ट, म्हणजे मार्क केलं तुम्ही की हा प्रश्न मला नंतर बघायचा आहे, मार्क करून ठेवला, नेक्स्ट चाललो मी, मला जमत नाही, मला डाऊट आहे, मार्क अँड नेक्स्ट केलं. नंतर क्लिअर रिस्पॉन्स, मी एखादा उत्तर देऊन टाकलं आणि मला नको आहे ते उत्तर, परत क्लिअर केलं की क्लिअर होऊन जाते, परत उत्तर तुम्ही देऊ शकता आणि सबमिट करू शकता, इथे सबमिट करू शकता. पुढे सेव्ह अँड नेक्स्ट, हा प्रश्न सेव्ह करायचा आणि नेक्स्ट जायचं, बरोबर. प्रश्न झालाय तुमचा सॉल्व्ह करून पुढे चाललाय. इथे आला की परत ग्रुप सी वर तुम्ही येतात आणि ग्रुप सी तुम्हाला सोडवायचा. अशा पद्धतीचे हे ऑप्शन जसे तुम्हाला एक्झामला असणार त्या धर्तीवरतीच ही टेस्ट तुमची इथे आपण ठेवलेली आहे. पुढे गेल्यानंतर तुम्हाला दिसतंय बघा स्कोअर दिसतोय तुम्हाला, बघा इथे स्कोअर कार्ड आहे, रिझल्ट दिसतो तुम्हाला. काय येतं स्कोअर, ग्रुप ए मध्ये तुम्ही किती, हा ब्ल्यू कलर म्हणजे किती अटेम्प्ट केलंय आणि किती तुम्ही काय केलंय, अटेम्प्ट केले नाहीये पंचवीस पैकी, बघा इथे दिसतंय तुम्हाला हे सगळे. त्यानंतर पुढे गेलात तुम्ही ओव्हरव्ह्यू मध्ये तुम्हाला काय दिसतंय, your score म्हणजे दोनशे पैकी चौऱ्याण्णव मार्क तुम्हाला पडलेले आहेत आणि तुमचा रँक जेवढ्यांनी एक्झाम दिली त्यापैकी एक नंबर तुम्ही आलेला आहात इथे. त्यानंतर पर्सेंटाईल सिस्टम तुमची किती आहे, करेक्ट आन्सर किती आहे, इनकरेक्ट किती आहे, अनअटेम्प्टेड किती आहे, किती तुम्ही सॉल्वच केलं नाहीये ते पण दिसतंय आणि ॲक्युरसी लेवल पण दिसते तुम्हाला. तुम्ही ही हा जो शीट तुम्ही शेअर पण करू शकता, तुमच्या मित्राला तुमच्या मोबाईलवर शेअर करू शकता. पुढे तुम्हाला हा ओव्हरव्ह्यू तुम्हाला या फॉर्मॅटमध्ये पण अवेलेबल आहे. तुम्ही टोटल टाइम कंझ्युम किती केला, तेरा मिनिटात सोडली टेस्ट. त्यानंतर करेक्ट आन्सर किती दिले, नऊ मिनिट सत्तावीस सेकंड करेक्ट आन्सर आले तुमचे. त्यानंतर इनकरेक्ट आन्सर त्यानंतर अनअटेम्प्टेड क्वेश्चन, इथे तुम्हाला टाइम दिसतोय पण इथे ऍक्च्युअल तुम्हाला क्वेश्चन दिसणार आहे. अशा प्रकारची टेस्ट आहे. या टेस्टसाठी तुम्ही लगेच ignite academy चा ॲप डाउनलोड करायचा आहे. ॲप आणि बॅच तुम्हाला घेण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला टेस्ट सिरीज बरोबर ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय की ह्या एक्झामला मला अतिशय प्रामाणिकपणे मायक्रो लेवलला अभ्यास करणं गरजेचं आहे, त्यांनी ही बॅच लगेच जॉईन करा. ही बॅच तुम्हाला डिस्काउंटमध्ये आहे. चौदाशे नव्याण्णव plus G S T, B M C twenty five हा कोड वापरायचा आहे. ही हा कोड तुम्ही आज उद्यामध्येच वापरू शकता. सव्वीस तारखेपासून बॅच चालू होणार आहे. त्यानंतर तुम्हाला बॅचची फी जी असेल अवेलेबल ती फी भरावं लागेल किंवा पाचशे ॲडमिशन होऊन गेले उद्यापर्यंत तर तुम्हाला ती फी पे करावं लागणार आहे. आणि बॅचच्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज फ्री आहे. याच्यानंतर आम्ही अजून टेस्ट सिरीज घेणार आहोत. सगळ्या टेस्ट सिरीज तुम्हाला फ्रीमध्ये असणार आहे. सो तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. ज्या ज्या विद्यार्थ्यांना वाटतं त्यांनी नक्कीच ignite academy चा ऑप्शन निवडावा असं मी तुम्हाला सजेस्ट करेल, कारण ignite academy चे पाठीमागचे स्टुडंट पाठीमागचे रिझल्टच बोलतात. काही शंका असेल तर हा एक नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा ह्या नंबरला कॉल करून विशेष माहिती घेऊ शकतात. काही प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करत राहा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.